नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. बघा, अनेक लाडक्या बहिणींना जे आहे ऑक्टोबरचे 1500 रुपये खात्यात जमा झालेले आहेत. सरकारच्या वतीने ऑक्टोबरचा हप्ता सगळ्या लाडक्या बहिणींना वितरित करण्यात आलेला आहे आणि अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणींनी मेसेज केला होता की सर, अजूनपर्यंत आम्हाला ऑक्टोबरचे पैसे मिळालेले नाहीत आणि आता जे आहे Aachar Sanhita सुरू होणार आहे. त्यानंतर दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचा मेसेज काय होता, सर आम्हाला नोव्हेंबरचे देखील पैसे मिळणार आहेत का? कारण की सर्वत्र अशी चर्चा चालू झालेली आहे. ऑक्टोबरचा सरकारने हप्ता वितरित करताच पुन्हा लगेच सरकार परत एकदा 1500 रुपये म्हणजे नोव्हेंबरचा देखील हप्ता सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करणार आहे. हे खरंच आहे का? तर इथे मी सगळ्यांना सांगू इच्छितो, हो, ज्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता मिळालेला आहे त्यांना देखील आता नोव्हेंबरचा हप्ता 1500 रुपयांचा लवकरात लवकर मिळणार आहे. तो कधी मिळणार आहे हे देखील मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता सगळ्यात पहिला प्रश्न आपण कव्हर करूया, ज्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचेच अजूनपर्यंत पैसे मिळाले नाही त्यांचं काय? तर त्यांनी कुठलीही चिंता करायची गरज नाही, त्यांच्या देखील खात्यात लवकरात लवकर जे आहे 1500 रुपये येणार आहेत. ही प्रक्रिया चालूच आहे. पण मग असा एक प्रश्न समोर येतो की आता तर Aachar Sanhita लागणार आहे आणि एकदा का Aachar Sanhita लागली की मात्र 1500 रुपये मग सरकारला पाठवता येणार नाही, मग आमच्या हप्त्याचं काय? ऑक्टोबरचा हप्ता आम्हाला मिळेल का नाही? आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की नोव्हेंबरचा हप्ता मग सरकार कसा देणार आहे? तर बघा, कालच एक साम टीव्हीच्या द्वारे जे आहे बातमी देण्यात आलेली आहे, अत्यंत विश्वसनीय बातमी आहे. बघा, त्यांनी काय सांगितलं त्या बातमीमध्ये की संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की जरी Aachar Sanhita चालू झाली तरी मात्र दोन योजनेंचे पैसे आम्ही थांबवणार नाहीत. बघा, पहिली जी योजना आहे ती PM किसान योजना आणि दुसरी म्हणजे लाडकी बहीण योजना. या दोन योजनेचे पैसे जे आहेत Aachar Sanhita जरी सुरू असेल तरी देखील थांबवण्यात येणार नाही. याचं कारण काय आहे, तर या ज्या आहेत कल्याणकारी योजना आहेत आणि यांना 12 महिन्यासाठी या ज्या योजनांची तरतूद जी आहे पैशांची ती आधीच सरकारने करून ठेवलेली आहे आणि या ज्या योजना आहेत यांचा लाभ थांबवता येत नाही. ठीक आहे, तर मग हा एक चित्र स्पष्ट झालेलं आहे की आता जो आहे Aachar Sanhita जरी असेल तरी मात्र लाभार्थ्यांना पैसे मिळणारच आहे. मग प्रश्न असा आहे की ऑक्टोबरचा हप्ता ज्या लाडक्या बहिणींना मिळालेला आहे त्यांना मग सरकार नोव्हेंबरचा हप्ता लगेच देणार आहेत का? आणि जर देणार असेल तर कशामुळे देणार आहे, नेमकं कारण काय? तर आता इथे नीट लक्षात घ्या, सरकार पूर्णपणे सरकारने जे आहे प्लॅन तयार केलेला आहे. कारण की आता डिसेंबरमध्ये जे आहे निवडणुका आहेत, वोटिंग होणार आहे आणि महिलांचं वोट फार महत्त्वपूर्ण आहे. यापूर्वी विधानसभा निवडणुकीमध्ये महिलांची जी ताकद आहे, महिलांच्या वोटिंगची ताकद सगळ्यांनीच बघितली आणि सरकारला जे आहे मोठ्या प्रमाणात घवघवीत यश मिळालं होतं. मग आता सरकारने एक मास्टर खेळी केलेली आहे.
की बघा, डिसेंबरमध्ये वोटिंग आहे, त्या अगोदरच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तर दिलाच दिला, पण नोव्हेंबर हप्त्याचे 1500 रुपये देखील 18 तारखेच्या अगोदरच सरकार तुमच्या खात्यात टाकण्याच्या तयारीत आहे. परंतु हे जे 1500 रुपये तुमच्या खात्यात येणार आहे, हे 1500 रुपये खात्यात मिळण्या अगोदर लाडक्या बहिणींना महत्त्वाचे काम करायचे आहे, ते म्हणजे eKYC. 18 तारखेपर्यंत जे आहे शेवटची मुदत सरकारच्या वतीने देण्यात आलेली आहे. म्हणून अजूनपर्यंत ज्या लाडक्या बहिणींनी eKYC केलेली नाही त्या लाडक्या बहिणींनी पटापट eKYC करायची आहे. जर त्यांना हा हप्ता हवा असेल नोव्हेंबरचा आणि त्यानंतर डिसेंबरचा, तर मात्र 18 तारखेच्या अगोदर तुम्हाला जे आहे eKYC complete करायचे आहे आणि आपला जो हप्ता आहे तो सुरळीत चालू ठेवायचा आहे. तर बघा, आता सरकारचा एक स्पष्ट गोल आहे की ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत त्या सर्व पात्र लाडक्या बहिणींना 1500 रुपये खात्यात द्यायचे. ऑक्टोबरचा जो महिना आहे तो ऑलरेडी सरकारने दिलेला आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींचा अजून काही पेंडिंग असेल, पण त्यांनी चिंता करायचं कारण नाही, त्यांना ऑक्टोबरचा हप्ता लवकरच खात्यात जमा होईल. आणि दुसरी आनंदाची बातमी की नोव्हेंबरचा देखील हप्ता आता ताबडतोब सरकार वितरित करणार आहे येत्या 10 ते 15 दिवसात. या संदर्भात जे आहे सरकारच्या वतीने एक GR काढण्यात येईल, GR मध्ये अमाऊंटची तरतूद करण्यात येईल. आणि बघा, यावेळेस काय झालं होतं, ऑक्टोबरचा ज्यांना मागील 2-3 हप्ते मिळाले नव्हते त्यांना देखील सरकारने जे आहे निवडणुकीपूर्वी म्हणजे त्यांना खुश करण्यासाठी ऑक्टोबरचा हप्ता दिला. त्यामुळे त्यांना आता कन्फर्म झालेलं आहे की नोव्हेंबरचा देखील हप्ता मिळणार आहे. पण जे पेंडिंग 4500 रुपये होते त्याबद्दल सरकारने अजूनपर्यंत काहीही जे आहे सूचना केलेल्या नाहीत, कोणताही GR आलेला नाही. फक्त आता GR जो येणार आहे तो कशा संदर्भात येईल, नोव्हेंबरच्या हप्त्या संदर्भात येईल. त्याच्यामध्ये एक व्यवस्थितपणे अमाऊंट जी आहे सरकारच्या वतीने डिसाईड करण्यात येईल आणि नोव्हेंबरचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर बघा, सरकारच्या वतीने आणि जी चर्चा चालू आहे त्यानुसार एक महत्त्वाचे अपडेट आता मी तुम्हाला सांगतो. बघा, आता काय झालं होतं, मागच्या महिन्यामध्ये 2 कोटी 40 लाख महिला ज्या आहेत त्यांना हा हप्ता जो आहे ट्रान्सफर करण्यात आला होता ऑक्टोबरचा, आणि आता नोव्हेंबरचा देखील हप्ता 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यात जे आहे जमा होणार आहे. बघा, अनेक लाडक्या बहिणी त्यामध्ये अशा देखील होत्या ज्यांचं 2.5 लाखपेक्षा जास्त उत्पन्न होतं, 2 पेक्षा अधिक जास्त महिला एकाच घरात लाभार्थी होत्या. त्या सर्व महिलांना आतापर्यंत पैसे आलेले आहेत, त्यांना कुठलाही प्रॉब्लेम आलेला नाही. मागे 2-3 महिने प्रॉब्लेम झाले होते, सरकारने काही प्रक्रिया चालू केल्या होत्या, मात्र निवडणुकीपूर्वी सरकारने ते सगळं बाजूला ठेवत त्या देखील लाडक्या बहिणींना पैसे ट्रान्सफर केले. मात्र निवडणूक संपताच आता मात्र इथून खेळ चालू होणार आहे, कारण की जेवढ्या काही लाडक्या बहिणींची eKYC प्रक्रिया पूर्ण होईल आणि पूर्ण झाल्यानंतर आता निवडणुका आहेत, निवडणुका झाल्यानंतर मात्र ज्या लाडक्या बहिणींची eKYC पूर्ण झाली पण त्यांचं उत्पन्न जर 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल किंवा त्यांच्या पती किंवा वडिलांनी इन्कम टॅक्स भरलेला असेल किंवा त्यांच्या घरी चारचाकी वाहन असेल, अशा सर्व लाडक्या बहिणींचा लाभ जो आहे थांबवण्यात येणार आहे. त्यामुळे eKYC आज सक्सेस जरी झालेली असली तरी देखील लाडक्या बहिणींना अपात्रतेची टांगती तलवार असणार आहे. कारण की आतापर्यंत निवडणुकीमुळे सरकारने या गोष्टींकडे दुर्लक्षित केलं आहे. पण सरकारने तर मास्टर स्ट्रोक काय केलेला आहे, तर 18 नोव्हेंबर पर्यंत सगळ्याच लाडक्या बहिणींकडून eKYC complete करून घेणार आहे. त्यामुळे काय की सरकारकडे एक जेन्युइन डेटा जाणार आहे आणि सरकारला मग ताबडतोब लक्षात येणार आहे की कोणत्या लाडक्या बहिणी आहे ज्यांचं उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे तरी त्या लाभ घेत आहेत, इन्कम टॅक्स भरत आहेत तरी त्या लाभ घेत आहेत. मग अशा सगळ्या लाडक्या बहिणींचा जे आहे लाभ तात्काळ थांबवायचा, म्हणजे काही लिमिटेडच मग लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या राहतील. आता बघा, नाही नाही म्हणलं तर तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की आपल्या आजूबाजूला अशा अनेक लाडक्या बहिणी आहेत ज्या या लाडक्या बहिणीचे जी पात्रता निकष आहेत त्यामध्ये बसत नाही, पण तरी देखील आतापर्यंत सरकारच्या वतीने या सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये ट्रान्सफर करण्यात आले. पण इथून पुढं एकदा का इलेक्शन झालं की त्यानंतर मात्र आता ही जी टांगती तलवार आहे अपात्रतेची या सर्व लाडक्या बहिणींवर जी आहे राहणार आहे. पण सध्याच्या क्षणाची आनंदाची बातमी मात्र एवढीच आहे की ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे दोन्ही देखील 1500 1500 रुपये म्हणजे 3000 रुपये सध्या तरी लाडक्या बहिणींना, सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. परंतु ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा लाभ जर तुम्हाला मिळवायचा असेल, आता जे काही सरकार हप्ते वितरित करणार आहे त्यांचा लाभ मिळवायचा असेल तर 18 तारखेपर्यंत तुम्हाला eKYC complete करून घ्यायची आहे. अंतिम तारीख 18 तारीख आहे. ठीक आहे, जर लाभ सुरळीत हवा असेल तर पटापट eKYC साईटवर जा आणि तिथे आपली eKYC जी आहे कंप्लीट करून घ्या. बघा, अनेक लाडक्या बहिणी विचारत होत्या की सर, आम्ही ज्यावेळेस eKYC साईटवर eKYC करण्यासाठी जातो तेव्हा साईट चालत नाही किंवा एरर्सचा सामना करावा लागत आहे, OTP येत नाही. तर आता या सर्व समस्या दूर झालेल्या आहेत. मोबाईलद्वारे सुद्धा आपण eKYC घर बसल्या करू शकतो, कारण की आता साईट जी आहे व्यवस्थितपणे चालत आहे. जेवढे काही सर्व्हर रिलेटेड इश्यू होते ते सर्व जे इश्यू आहेत ते सॉल्व्ह करण्यात आलेले आहेत. त्यामुळे साईट जी आहे व्यवस्थित चालत आहे. दोन्ही देखील आधार कार्डवर OTP येत आहे. OTP येण्यात कुठलाही अडथळा सध्या तरी येत नाहीये. त्यामुळे जी आहे eKYC प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण होत आहे. तुमची जर eKYC प्रक्रिया झाली नसेल तर ताबडतोब आत्ताची आत्ता साईटवर जा, eKYC complete करून घ्या. eKYC करत असताना तिथे जे महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नाचे अचूक उत्तर तुम्ही सिलेक्ट करायला हवं, नाहीतर तुमचा लाभ जो आहे थांबू शकतो. बघा, आपल्या चॅनलवर जे आहे त्या संदर्भात सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील की कशा पद्धतीने eKYC करायचे आहे, कोणते प्रश्न तुम्हाला अचूकरित्या भरायचे आहेत, काय उत्तर द्यायचे आहे, सगळं काही आपल्या चॅनलवर तुम्हाला सांगितलेलं आहे.
तर आता लाडक्या बहिणींनो, ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला भरभरून लाईक करायचं आहे आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.